Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. जुन्नर तालुक्यात नारायणगाव आणि वारुळवाडी परिसरात बिबट्यांचे आणि चोऱ्यांचे सत्र मोठ्या प्रमाणात सुरू आहे. काही दिवसांपूर्वी नारायणगाव कोल्हेमाळा येथे बिबट्याने एका सोळा वर्षीय मुलावर हल्ला केला होता. त्यानंतर या ठिकाणी काही तासातच वन विभागाने पिंजरा लावण्यात आला होता. त्यानंतर तो बिबट्या काल रात्री पिंजऱ्यात जेरबंद झाला आहे. तर दुसरीकडे म्हणजेच वारुळवाडी येथे कालच तीन बंद घराची कडी कोयंडा तोडून चोरट्यांनी घरात प्रवेश करून लाखो रुपयांचा मुद्देमाल लंपास केला आहे. एकीकडे बिबट्यांची भीती तर दुसरीकडे चोरट्यांची भीती अशी भयानक अवस्था ही नारायणगाव वारुळवाडी परिसरातील नागरिकांची झाली आहे. आम्ही जीवन जगायचं तरी कसे असा प्रश्न ग्रामस्थांमधून उपस्थित होत आहे. प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.